नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण मोहोळ तालुक्यातील पापरी येथे जाणार आहोत. या ठिकाणी शेतकरी बालाजी भोसले यांनी तब्बल सात एकर जमिनीवर द्राक्षाची बाग लावलेली आहे आणि त्यांना एकरी दहा लाख रुपये नफा मिळण्याची अपेक्षा आहे. त्याचबरोबर त्यांनी ह्या द्राक्ष बागेसाठी केलेलं नियोजन, खतांचं व्यवस्थापन याविषयी सविस्तर बातचीत केली आहे आपल्या प्रतिनिधीने. तर चला पाहूया द्राक्ष बागेचा हा खास रिपोर्ट.
मी ही जे द्राक्ष लावलेली आहे ती माणिक चमन या जातीची आहे. मी हे जात निवडताना एक विचार केला की आपल्याला बेदाणा करता यावं प्लस मार्केटिंग करता यावं, दोन्ही दोन्ही बाजूने आपल्याला चालता यावं, ह्या उद्देशाने आपले मी माणिक चमन ह्या व्हरायटीज निवड केलेली आहे. आता कसं आहे, हे वनस्पती आहे, आता वातावरण बदलामुळे प्रत्येकावर परिणाम होतोय, पण आपण प्रत्यक्ष प्लॉटमध्ये असल्यामुळे प्रत्येक दररोज सकाळी प्लॉट व्हिजिट असल्यामुळे प्लॉटमध्ये काय बदल होतात हे आपल्याला प्रत्यक्ष बघण्यात येतं. त्यामुळे प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपल्याला काम करता येतं. कसं पाऊस व ढगाळ वातावरण असेल तर काय अडचण रोग येतात काय येत नाहीत ह्याचा आपल्याला थोडा अभ्यास करावा लागतो. त्या हिशोबाने आम्ही प्रिव्हेंटिव्ह काम सगळं चालू असतं आपले. असं की ही शेती ही बांधावरची शेती नाही, प्रत्यक्ष प्लॉटमध्ये जाऊनच आपल्याला स्वतः क कष्ट करावं लागेल, त्यावेळेसच तुम्हाला हे दिवस बघायला भेटतील. तसं मोठ्या क्षेत्रामध्ये कसं होतं आहे, खतांचा अतिरेक वापर किंवा काम न क काम न करण्याची इच्छा, करून घेण्याची इच्छा किंवा काम कोण किती करतंय ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कसं आहे, अतिरेक कोणत्याच गोष्टीचा चालत नाही. ठराविक क्षेत्र मोजकं ठेवून ठराविक ॲव्हरेज काढत गेलं तर ते आपल्याला सक्सेस होत जातं आहे. पूर्ण पसार पसारा वाढवत गेलं तर त्या पटीनं दुर्लक्ष होण्याची कारणं जास्त आहेत. मग त्याकडे पण थोडं लक्ष द्यावं लागतं, त्याचे एक परिणाम लक्ष समोर येत आहेत.
आता ही
तर पहिल्या वर्षी झाडाला जो आधार द्यायचा असतो फाउंडेशन वर घेईपर्यंत कंपल्सरी काठीचा आधार घेऊनच त्याला आधार द्यावा लागतोय, कारण का ते आहे आपले सजीव आहे, वेलवर्गीय पीक आहे, त्याला आधारच देतो, स्ट्रक्चर करावं लागतं त्याला. सिमेंटचं पोल हे जास्तीत जास्त काळ्या रानात जास्त वापरले जातात, कारण का लोखंडी अँगल लोडच्या टायमाला ध धर कमी असतं, म्हणजे खाली खडकाळ जमिनीचा धर कमी असतो, अति लोडच्या कारणाने ते खाली रुतू शकतात, त्यामुळं लोखंडाच्या जागी दगडी फाउंडेशन काही ठिकाणी वापरले जातात.
आता आपण एवढा
आता चालू वर्षी माझं पर एकर पंचवीस टनाने प्लॉट चालेल. माझा पर एकर सव्वा लाख रुपये खर्च झालेला आहे आता चालू ऑक्टोबरपासून, ऑक्टोबर छाटी छाटणीपासून.
आणि यातून
चालू वर्षाच्या मार्केटच्या कंडिशन कंडिशननुसार जर चालू रेट जर सापडला योग्य पन्नास प्रति रुपये किलो म्हणलं तर मला कमीत कमी एकरी दहा लाख रुपयेपर्यंत उत्पन्न अपेक्षित आहे.
ही कुठल्या मार्केटला जाते?
आता मार्केट म्हणजे फिक्स मार्केट कोणतं सांगता येत नाही. आपल्या प्लॉटवर कोणता व्यापारी येतो आणि कोणत्या व्यापाऱ्याला माल कोणता पसंत पडतो ह्याच्यावर डिपेंड आहेत. आपल्या कसं आहेत, राजस्थानवाले आहेत, गुजरातवाले आहेत, दिल्लीवाले आहेत, यू पीवाले आहेत, कोलकातावाले आहेत, कोणत्या व्यापाऱ्याला माल पसंत पडतोय त्याच्यावर डिपेंड आहे. मी आता सांगू शकत नाही की कोणत्या मार्केटला माल जाऊ शकेल.
काय?